ऐसे एकता चिंतना दचकला राक्षस वीर, हृदय कोचिला दुर्धार,
वा, कपट.
कपट प्रकार भला नव्हे.
आणि असं जेव्हा राजा रावणानं त्या काळनेमीला सांगितलं, काळनेमी दचकला. आम्हाला अरे बापरे, हा तर मला कपट कर म्हणायला आणि कपट करणं बरं नाही, काळनेमी बोलू लागला.
कपट करिता हिरण्यकश्यपू, खंड विखंड केले वपू, तेथे आमचा कोण प्रताप, रुद्र रूपा जिंकावया.
पहा, काळनेमी सांगायला की कपट करणं बरं नाही. आता हे त्याच्या डोळ्यासमोर आलेले दृष्टांत आहे. या दृष्टांताला मी जास्त वेळ घेणार नाही, एका एका वेळेस सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी सांगितलं की भक्त प्रल्हादासाठी म्हणले त्या हिरण्यकश्यपून कपट केलं, स्वतः देहाचे तुकडे तुकडे होऊन मरावं लागलं. कपट करणं चांगलं नाही. दुसरा दृष्टांत
कपट साधिले अमरे अमरे भली व्यापिले शरीरे, कपट साधिले चंद्रे थोर रोग व्यापिला.
पहा, म्हणले त्या इंद्रानं कपट केलं आईले सोबत, शरीराला हजार भग पडले. चंद्रानं कपट केलं, काळा झाला. या ठिकाणी अजून एक सांगण्याचा प्रयत्न करतो, माणसानं असं जीवन जगावं की स्वतःच्या आचरणावर कधी काळा डाग पडू देऊ नये. चंद्राच्या अंगावर काळा डाग पडलेला आहे, चंद्राला महादेवानं स्वतःच्या माथ्यावर बसवलं तरी सुद्धा डाग गेला नाही. आणि तेवढा जवळ घेणारा आपल्याला कोणी भेटणार, म्हणून आपल्या आचरणावर कधी काळा डाग पडू देऊ नका असं सांगतो.
खाऊन जेवण घर घेणे, ऐसे मांडिले सहस्रार्जुने, सांडून हस्तपाद छेदने, शेखी प्राणे मला.
वा अहो म्हणले हा सहस्रार्जुन राजा होता, जंगलामध्ये भूक लागली, तहान लागली, जमदग्नी ऋषीच्या आश्रमामध्ये गेला. माता रेणुका मातेने त्यांना भोजन दिलं आणि भोजन ज्या कामधेनूपासून दिलं तीच कामधेनू घेऊन जायला निघाला. काय झालं, परशुरामानं खंड विखंड करून त्याला मारलं. म्हणजे कपट करणं चांगलं नाही.
येणे रावणे जाण, सांडोनिया राजचिन्हा भीक माघ गेला पणा सीते कोरांना देई माते.
सीते पहा म्हणले जाऊ द्या सगळ्यांचं, म्हणले या राजा रावणाचं सांगतो. या राजा रावणाला म्हणले स्वतःचा राजधर्म सोडून दिला, काखेत झोळी अडकवली, सीता मातेच्या त्या पंचवटी आश्रमामध्ये भीक मागण्यासाठी गेला. आणि भीक मागण्यासाठी गेल्यानंतर काय अवस्था झाली सांगतो.
माता म्हणे यसी हो पाह्या तियसी कपटे मिळविले धुळेसी सहपुत्र सैन्यसी मारविले.
वा, आणि पहा म्हणले त्या ठिकाणी सीता मातेला भिक्षा मागायला गेला. महाराज भिक्षा मागायला गेल्यानंतर काय म्हणावं लागतंय? माय भिक्षा वाढ. एखादा 90 वर्षाचा जरी माणूस असला, 4 वर्षाची जरी एखादी मुलगी भीक वाढत असल तर तिला सुद्धा मायच म्हणावं लागतंय. पण हे पहा, माता म्हणे जियशी आणि भोगू पाय तेशी, तिलाच माय म्हणायचं आणि माझी बायको बी होय म्हणायचं, ही त्यांची संस्कृती आहे. या ठिकाणी एक पुन्हा अर्धा मिनिट घेण्याचा प्रयत्न करतो. राजा रावण प्रभू रामचंद्राच्या शेवटच्या बाणानं मेला आणि मेल्यानंतर राजा रावणाची ज्येष्ठ पत्नी मंदोदरी त्या युद्ध झालेल्या ठिकाणी आली आणि त्या ठिकाणी आल्यानंतर बिभीषणाला विचारू लागली, माझ्या नवऱ्याला मारणारा कोण आहे? बिभीषणानं सांगितलं, ते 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 म्हणले पलीकड तोंड करून जे बसलेले आहेत त्या रामानं मारलं. मंदोदरी रामाकडे निघाली. एक 5-5:30चा वेळ होता, दिवस मावळायला चाललेला होता. मंदोदरी रामाकडे चालल्यानंतर रामा ज्या ठिकाणी बसले होते त्याच्या बाजूला म्हणले समोर अशी सावली चाललेली दिसली रामाला. आणि सावलीवरून रामचंद्रानं ओळखलं की ही सावली माणसाची नाही, बाईची आहे. बाईची सावली म्हटल्यानंतर पटकन मागं फिरले आणि कोण आहे माय तिकडं असं म्हणले. त्यानंतर मंदोदरीनं सांगितलं, म्हणले मी राजा रावणाची ज्येष्ठ पत्नी मंदोदरी आहे, मी तुमच्याकडेच आले होते आणि यासाठी आले होते की माझ्या पत्न्याकड, माझ्या नवऱ्याकड अशी कोणती शक्ती कमी आहे तिच्यामुळे माझ्या नवऱ्याला मरावं लागलेलं आहे. आणि तुमच्याकडे अशी कोणती शक्ती जास्त आहे जिच्यामुळे तुम्हाला विजय मिळाला, हे पाहण्यासाठी आले होते. आता पाहिलं आणि आता चालले. राम म्हणले पाहिलं म्हणजे काय पाहिलं सांगावं तर लागेल की नाही. तेव्हा मंदोदरीनं सांगायला सुरुवात केली. म्हणले रामा, जेव्हा म्हणले तुझ्या पत्नीला उचलून आणणाऱ्याची ज्येष्ठ पत्नी मंदोदरी एवढी सुंदर तुझ्या समोर आलेली असताना सुद्धा तिच्यामध्ये सुद्धा तुला माय दिसली, हीच शक्ती तुझ्याकडे जास्त आहे म्हणून तुला विजय मिळाला आणि माझ्या नवऱ्याला पराजय मिळवला. म्हणून या ठिकाणी सांगतात की आपली संस्कृती वेगळी आणि त्यांची माता म्हणे जी येशी भोगू पाय ती येशी, अशी याच्यामुळे म्हणले एकही मूलबाळ शिल्लक राहिलं नाही. कपट करणं चांगलं नाही, काळणी मी सांगतो.
इतराची गत कायसी कपटे नाडिले देवासी.
वा वा वा
ईश्वरत्व सांडले मानसी सोये भिकेसी लागला.
सोया पहा म्हणले या जाऊ द्या म्हणले या चिल्लर पार्टीचा ठोक सांगतो म्हणले हा देव, या देवानं सुद्धा म्हणले आपला देव पण सोडलं आणि कपट करायला निघाला, त्याची काय अवस्था झाली पुढच्या ओळी.
आपण होनिया रंका बळीसी मागू लागला भिका.
बळीशी तेने
तिने द्वारपाल केला देखा.
पुराणे.
पुराणे असंख्य बोलती.
आणि पहा म्हणले हा जो देव आहे म्हणले स्वतःचा देवपणा सोडलाय का, गरीब ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि भीक मागायला गेला म्हणले बळीच्या दारात 3 पाऊल जागा मागितली, 2 पावलात म्हणले स्वर्ग आणि हा मृत्यूलोक त्यांनी आक्रमण केला आणि तिसरा पाऊल म्हणले कुठं ठेवू, बळीच्या डोक्यात त्याला बळीला पाताळात घातलं. देवानं सुद्धा कपट केलं तर त्याची अवस्था काय झाली, बळीनं हवालदार केला रस्ता आपल्या घराच्या दरवाजावर हवालदार. म्हणून कपट करणं चांगलं नाही, त्याला चुकलं नाही आणि मी तर कपट करायला चाललो, माझी काय अवस्था होईल काळ मी विचार.
या लागी कपटाची वार्ता भली नव्हे का सर्वता कपट करिता कपिनाथा स्वघाताची करावे.
म्हणून म्हणले कपट करणं चांगलं नाही. कपट कोणाला करायचं चालू आहे का रामाच्या भक्ताला. आणि रामाच्या भक्ताला ज्यानं कपट केलं त्याचा देव दिवा नीट लागू देत नाही. म्हणून आता माझं मरण जवळ आलं, काय मी विचार करू लागला.
श्री रामाचे निज भक्ता त्यासी कोणी कपट करिता ते सोयेची मरण पावता नरक भोगिता निवारा.
नरक. आणि पहा म्हणले रामाच्या भक्ताचं जर कपट करायला गेलं तर त्याला नरकाला जावं लागतं, अनंत अशा नरक यातना भोगाव्या लागतात, म्हणून कपट करणं चांगलं नाही. काळनेमी सांगू लागला.
हनुमान श्रीरामाचा किंकर श्रीराम भजनाती तत्पर त्यासी कपट करीत जो नरा त्याचे शरीर वाचेना.
आणि पहा म्हणले हनुमंत कसा आहे तर प्रभू श्री रामचंद्राचा भक्त आहे, अहो रात्र त्या ठिकाणी नामस्मरण करणार आहे आणि त्याला जर कपट केलं तर म्हणले त्याचे शरीर वाचना. आता म्हणजे त्याला कपट केला करायला गेल्यानंतर तो माणूस मरतो असा एक भाव आहे. दुसरा भाव असा आहे त्याचे शरीर वाचना म्हटल्यानंतर हनुमंताच्या हाताने मेल्यानंतर पुन्हा नाही येणे जाणे सहज खुंटले बोलणे, म्हणजे पुन्हा जन्म मरणाची काही अवस्था येणार नाही, म्हणून त्याचे शरीर वाचना.
ऐसे जाणतो मी आपणा सोये सांगत से रावणा कपिसी जे विघ्न करना ते मजसी मरण ओढवले.
मजशी काय नाही म्हणले. आता हा राजा रावण सांगायला म्हणल्यावर आता माझं मरण 100% जवळ आलं, कारण राजा रावण काय आता खोटं सांगत नाही, त्यानं सांगितलेलं काम आपल्याला करावंच लागतंय आणि आता आपण मेल्याशिवाय राहत नाही. काळनेमी विचार
पाया पडून रावणे
वा.
आधराते देईन मने मदनी मार्या प्राणे राज्य कोणे भोगावे.
पहा महाराज, काळनेमी विचार करू लागला की राजा रावणानं सांगितलं तुला अर्ध राज्य देतो, अहो मी मेल्यानंतर ते अर्ध राज्य कोण भोगेल? म्हणून या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी मी एक विनंती करेन, महाराज आपण आत्महत्या करून मागच्या माणसांना पैसे मिळतात, त्या पैशासाठी आपण आत्महत्या करू नका. कारण आपण आत्महत्या केल्यानंतर मिळालेले 5 लाख असो का 10 लाख असो, तुम्हाला त्यातला 1 रुपया मिळत नाही. म्हणून स्वतःचा जीव त्या ठिकाणी देऊ नका अशी या ठिकाणी विनंती करतो. बोला.
आता नवतता राहू येथा
वा
तरी रावणाची करीन घाता तया परी हनुमंते होय ते हित काही.
वा पहा महाराज, आता म्हणले वाघ म्हणलं तरी खाणार आणि वाघोबा म्हणलं तरी खाणार. आता काम नाही केलं राजा रावण जीव मारतो, जर काम केलं तर तिकडं मरणच आहे आपलं. पण आता दोन्हीपैकी फायदा कुठे ते आपण पाहा. जर हनुमंताच्या हातात मेलं तर काहीतरी हित होईल असा काळनेमी विचार करू.
हनुमान सभाय श्री रघुनाथ श्याम प्रेमे संतांडुलत होता त्याचे हाते खात क्रत क्रतारती मी झालो.
पहा म्हणले हनुमान कसं आहे तर त्या ठिकाणी अंतर्बाह्य मनानं राममय अवस्था हनुमंताची आहे. अहोरात्र नामस्मरण करणार आहे, त्याच्या हातात जर मेलं तर माझं कृतकृत कल्याण होईल. काळनेमी विचार करू लागला.
आयसे विचारुनी मनी
वा,
मान देत रावण वचनी, तुझी आज्ञा उल्लंघोने सामर्थ्य जाणे असेना.
असं राजा रावण म्हटल्यानंतर काळनेमीनं त्या ठिकाणी राजा रावणाच्या बोलण्याला मान दिला. महाराज म्हणले तुमची या ठिकाणी आज्ञा उल्लंघन असे या त्रिभुवनातच कोणी नाही हो महाराज, तुम्ही सगळ्यात मोठे. काळनेमी बोलतो.
ऐसा कोण आहे थोर तू नको शकितून धोतर किवेगे करणे नमस्कार निशाचरा उतळला.
आणि पहा असं त्या ठिकाणी काळनेमीनं म्हटलं, राजा रावणाला नमस्कार केला आणि उड्डाण केलं.
पर्वता पावे जव मारुती, आपण गेला शीघ्रगती, माया केली अति निगुती, तेही निश्चिती परिसावे.
आणि पहा म्हणले त्या ठिकाणाहून तो काळनेमी निघाला आणि पर्वतावर पोहोचला. बी म्हणून पर्वतावर पोहोचला, त्या ठिकाणी माया बी केली. आता सांगा, हनुमंतराय अगोदर निघाले होते का काळनेमी? हनुमंतराय अगोदर निघाले. पाठीमागच उभी झाली, उपरा उपरी गगनांतरी. हनुमंतराय माझे सत्य लोकापर्यंत वर गेले होते, तेव्हा हा मधल्या मार्गाने काळनेमी त्या पर्वतावर पोहोचला. आणि कधी बी महाराज चांगल्यापेक्षा वांगल्या गोष्टीला वेग जास्त असतो. आपण सगळे शेतकरी आहात, आपण 4 महिने कबाड कष्ट करून रानाला पाळ्या आणतो, रोटर करतो, नांगरून टाकतो, धन पेरतो. मिरगामध्ये धन आधी निघतोय का तण? म्हणून महाराज हनुमंत पेक्षा त्या राक्षस अगोदर पोहोचले. चांगल्यापेक्षा वांगल्याला वेग जास्त आहे. दुसरं एक उदाहरण सांगण्याचा प्रयत्न करतो. आपल्या भारतामध्ये बऱ्याचशा अशा योजना आहेत ज्या योजना आपल्या सर्वसामान्य लोकांसाठी आहेत. सरकार त्या योजना लोकसभेत विधेयक मंजूर करून आपल्यासाठी तयार करते. त्या योजना आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी 2-2 वर्षे, 4-4 वर्षेही लागतात. आणि निवडणुकीत येणारी दारू संध्याकाळच्या गावात येते. म्हणून चांगल्यापेक्षा वांगल्याला वेग जास्त आहे, म्हणून हनुमंतापेक्षा काळनेमी अगोदर पोहोचला.
तेथे जाऊन रक्षगण गेला सर्व फळे जळे संपूर्ण वृक्षारोपाला रम्या.
असं करा मुकुंदकर.
झाली झाली झाली, एवढीच आहे, एवढीच आहे, एवढीच आहे, हा एवढीच आहे.
झाली, तेवढीच ओळ घ्यायला मी, एवढीच ओळ घ्यायला.
या पुढे.
बंदच करणार होतो आता.
हो हो हो, आलं लक्षात.